मराठीतील सर्वप्रथम लिखित ग्रंथ लीळाचरित्र महिमभटांनी ज्या ठिकाणी लिहिला आहे त्या रिद्धपूर नगरीमध्ये Maharashtra शासनाने श्री चक्रधर स्वामी मराठी विद्यापीठ स्थापन करण्याचा स्वागतार्ह निर्णय घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज रिद्धपूरला भेट देत असून त्यांचा कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. सर्वप्रथम श्री प्रभू राममठ मंदिर या ठिकाणी देवदर्शन घेऊन तदनंतर श्री यक्षदेव मठ येथे संत महंतांची तीर्थक्षेत्र विकास निधीच्या खर्चाच्या नियोजनाबाबत तसेच मराठी विद्यापीठाच्या निर्णयाशी सुसंगत चर्चा करतील. त्यानंतर दिमाखदार आणि सुसज्ज निर्माण झालेल्या थीम पार्क येथे ते भेट देतील. त्या ठिकाणी महंतगण आणि मराठी भाषिकांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात येईल. या दौऱ्याच्या संदर्भात प्रशासकीय यंत्रणेने गेल्या तीन दिवसापासून सातत्याने या ठिकाणी भेटी देऊन सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने नियोजन केले आहे. अमरावती जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगड तसेच मोर्शीचे उपविभागीय अधिकारी नितीनकुमार हिंगोले यांसह सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता गिरीश जोशी, अधीक्षक अभियंता रुपा गिरासे, कार्यकारी अभियंता चंद्रकांत म्हात्रे, उपअभियंता बकाले यांनी या ठिकाणी दौरा आणि कार्यक्रमाचे नियोजन केले आहे. सदराहू दौरा हा शासकीय दौरा असून रिद्धपूर विकासाच्या दृष्टीने हा दौरा अतिशय उपयुक्त ठरणार आहे, अशी माहिती रिद्धपूर तीर्थस्थान सेवा समितीचे अध्यक्ष कविशकर कृपाचार्य महंत श्री मोहनराज बाबा कारंजेकर यांनी दिली आहे.
भाषा विद्यापीठाची घोषणा श्री क्षेत्र रिद्धपूर येथे करण्यासंदर्भात अर्थसंकल्पामध्ये Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे अर्थमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी केली आणि त्याचबरोबर उद्या दिनांक दहा तारखेला ते या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात मराठी भाषा विद्यापीठाच्या संदर्भात बैठक त्या ठिकाणी आहे आणि ती बैठक झाल्यानंतर ते सरळ श्री क्षेत्र रिद्धपूर येथे पहिल्यांदा त्यांचं आगमन होत आहे. आल्यानंतर ते राजमठ संस्थानमध्ये जाऊन त्या ठिकाणी श्री प्रभू बाबांच्या स्थानाचं दर्शन घेतील. त्यानंतर यक्षदेव मठामध्ये दहा मिनटं संतांशी चर्चा करतील आणि मग तिथून ते थीम पार्कला त्या ठिकाणी भेट देणार आहेत. थीम पार्कला सर्व अधिकारी आणि गावकरी मंडळी आणि आलेले सगळे जे काही सद्भक्त आहेत ते सगळे त्या ठिकाणी त्यांचा सत्कार करतील. त्या ठिकाणाहून ते सरळ ज्या ठिकाणी आद्य लीळा चरित्राचा ग्रंथ लिहिला गेला त्या वाजेश्वरीच्या स्थानाचं दर्शन घेणार आहेत आणि मग तिथून आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाच्या मा वर्धा यांच्या माध्यमातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या नावाने जे केंद्र त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे त्या केंद्राला ते भेट देणार आहेत. त्यावेळेस आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाचे कुलपती आदरणीय श्री रजनीशजी शुक्ल साहेब त्या ठिकाणी त्यांच्यासोबत उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीनं आदरणीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा दौरा असणार आहे. महानुभावांसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की ज्या रिद्धपूरच्या मातीत आद्य मराठीचा ग्रंथ लीळाचरित्र लिहिला गेला त्याच ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आणि आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळ अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या ठिकाणीच रिद्धपूर येथेच मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्याचा खऱ्या अर्थानं जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय अत्यंत शासनाचा स्वागतार्ह आहे आणि म्हणून संपूर्ण भारतभरातले महानुभावच नव्हे तर मराठी भाषिकसुद्धा या निर्णयाने.
एजाज खान, विदर्भ न्यूज, रिद्धपूर.